तुम्ही कधी जेवणात बसला असता आणि थाळीत घास तोंडात टाकणार इतक्यात अचानक एक लांबलचक केस दिसला आहे का? त्या क्षणी काय होतं? तोंडचं पाणी पळतं, भूक निघून जातं आणि मनात एकच विचार येतो, हे जेवण जर असं असेल तर आरोग्याचं काय? सावधान, कारण जेवणात केस निघणं ही फक्त घाण किंवा बेजबाबदारीपणाची गोष्ट नाही, तर त्यामागे अनेक गंभीर कारण लपलेले असू शकतात. जे काही कारण आहेत ते लोकांना तर माहितीच आहेत. केस अन्नामध्ये पडणे म्हणजे सर्वात पहिला स्वच्छतेचा धोका असतो. माणसाचा केस हे फक्त सौंदर्याची गोष्ट नसून त्यावर धूळ, घाण, जंतू, केमिकल हे चिकटलेले असतात. सोबत हे केस जर जेवणात गेले तर शरीरात बॅक्टेरिया, इन्फेक्शन, अन्ननलिकेचा त्रास होऊ शकतो. पण मित्रांनो, ह्याच गोष्टी आपल्याला माहिती असतात, पण यापेक्षाही खूप धक्कादायक आणि धोकादायक गोष्टी होऊ शकतात. होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलंय. जर जेवणात केस निघत असेल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमच्या जेवणात आजपर्यंत एकदा जरी केस निघला असेल तर हा एकदा व्हिडिओ बघून जा. तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी खूप फायदेशीर असणार आहे आजचा हा व्हिडिओ. तुमच्या आरोग्यासाठी का असेना किंवा इतर गोष्टीसाठी का असेना, पण आज 5 मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, तुम्ही हे म्हण तर ऐकलीच असेल की असतील शिते तर जमतील भूते. बघा, निरोगी जीवन जगायचं असेल ना तर या दिशेला तोंड करून जेवण करायचे नाही तर रोग पाठीशी लागतात आणि विनाकारण दवाखान्यामध्ये पैसा खर्च होतो. त्यामुळे जेवण करताना जर तुम्ही या दिशेला तोंड करून जेवण केले तर तुम्हाला आरोग्याची प्राप्ती होते आणि निरोगी आयुष्य जगता येते. तसेच जेवण करताना जेवणात केस आला तर आपण नेहमी केस बाजूला काढतो आणि खात असतो, परंतु वास्तुशास्त्र तसेच ज्योतिषशास्त्रामध्ये ताटामध्ये केस येणे मागचे कारण सांगितले आहे, ज्यामुळे आपल्यावर येणाऱ्या परिस्थितीचे काही शुभ किंवा अशुभ संकेत देत असतात. ते संकेत कोणते? जेवणात ताटात केस आला तर आपण काय करावे याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही ASA Marathi या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल किंवा पहिल्यांदा जर आला असाल ना तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर कमेंटमध्ये आम्हाला एखादा तुमचं जे समस्या आहे ते सांगू शकता. सोबतच श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि या व्हिडिओला हाईप द्यायला विसरू नका. आपण समाधानाचे 4 घास पोटात पडावे यासाठी मेहनत करून अन्न ग्रहण करतो, परंतु कधी कधी आपण जेवायला बसतो की ताटात केस येतो, मग आपण तो केस काढून टाकतो, बाजूला करून जेवण करतो किंवा दुसऱ्या ताटात वाढून घेतो, नंतर जेवण करतो. आपण म्हणतो घरात केस विसरल्याने ताटात केस आला असेल, परंतु आपण जर लक्ष दिले तर नेहमी घरातील एकाच व्यक्तीच्या ताटामध्ये केस येतो, म्हणजे हा संकेत असतो की ती व्यक्ती आजारी पडणार आहे, त्या व्यक्तीची तब्येत बिघडू शकते. काही वेळेस आपण जेवण करत असतो आणि आपल्या ताटात चुकून कोणाचा तरी पाय लागलेला असेल तर ते जेवण दारिद्र्य आणणारे असते. असे जेवण कधीही करू नये. पाय लागलेले भोजन खाल्ल्यास आपल्याला दारिद्र्यता येऊ शकतं. तसेच जर आपण जेवण करीत बसलो आणि ताटात कोणी ओलांडले तर भोजन कधीही पक्ष्यांना टाकावे. असे जेवण स्वतः कधीही खाऊ नये, कारण असे जेवण खाल्ल्याने भोजन मानले जात नाही, यामुळे आपलं मनही अशुद्ध होतं. वास्तुशास्त्रानुसार व्यक्तीने नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून अन्न ग्रहण करायला हवे, जेवण करायला हवे. असे केल्याने व्यक्तीसाठी अन्न अधिक फायदेशीर होते. त्याबरोबर दक्षिण दिशेला खाल्लेले अन्न भूताचे मानले जाते आणि पश्चिमेकडे खाल्लेले अन्न रोग वाढवते. जेवण करताना सुरुवातीचा घास पूर्ण यांच्या नावाने बाजूला काढून ठेवावा. शेवटी तो घास परत ताटात ठेवून ताट बेसिंगमध्ये ठेवून द्यावे. असं सुद्धा करू शकता. एका ठिकाणी बसून पोटभर जेवण करावे. जेवण करताना वारंवार उठबसा करण्याने आपल्याला धनाचा नाश होऊ शकतो. टाकून दिलेले अन्न पुन्हा कधीच खाऊ नये, यामुळे आयुष्य कमी होते. भुकेपेक्षा जास्त वस्तू जवळ ठेवू नये. कोणालाही उष्टे खायला जेवण घालू नये आणि कोणाचेही उष्टे जेवण स्वतः घेऊ नये. खरकट्या तोंडातून कुठेही जाऊ नये. म्हणजे काहीतरी खाल्लं तर त्यानंतर थोडेसे का होईना, एक घोट का होईना, पण अवश्य पाणी पिया. जेवण शांत आणि आनंद मनाने करा. जेवताना काही कमतरता असल्यास नावे अजिबात ठेवू नये. सोबत जेवताना कधीही इतरांबद्दल द्वेष किंवा राग मनात ठेवू नये. जेवताना इतरांबद्दल वाईट बोलू नये. पती पत्नी जर एकाच ताटात जेवण करत असतील तर अशुभ असते. पती पत्नीचे एका ताटात जेवणे म्हणजे मद्यपान करण्यासारखे आहे. त्या व्यक्तीच्या आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतो. आणि जर जेवण करता करता केसांचा गुच्छा जर जेवणाच्या ताटात असला तर समजावे की त्या व्यक्तीवर खूप मोठं संकट येणार आहे. खूप मोठ्या संकटात त्या व्यक्तीला आता सापडण्याची शक्यता वर्तवली जाते. मुलगी जोपर्यंत वडिलांच्या घरी आहे तोपर्यंत मुलीने वडिलांसोबत ताटात जेवण करावे. त्यामुळे पित्याचा कधीही अकाली मृत्यू होत नाही, मृत्यूपासून संरक्षण होते. म्हणूनच जोपर्यंत आपण जेवणात जेव्हा ताट निघते त्यांना आपण काढून टाकतो, ते सर्वात मोठी चूक करतो. बघा मित्रांनो, कधी कधी इतरांच्या वाटणीची अन्न आपण स्वतः घेतो किंवा स्वतः खाऊ नये. असे अन्न आपण स्वतः खाल्ल्यास आपल्याला दरिद्रता येते. जसे सुदामाने भगवान श्रीकृष्णाची ही वाटणीची चणे गुपचूपपणे खाऊन घेतले आणि त्याला घोर दारिद्र्याचा सामना करावा लागला होता. आपल्या भोजनातील पशुपक्षी यांचा भाग त्यांना देऊन टाकावा, मग आपण ग्रहण करावे. त्यांच्या वाटेचे अन्न कधीही खाऊ नये. सर्वांना वाटून मिळून मिसळून भोजन केल्यास आपल्याला त्याचे पुण्य मिळते. देवी लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. वास्तुशास्त्रानुसार तुटलेल्या फाटलेल्या ताटामध्ये जेवण करणे अशुभ मानले जाते. यामुळे आपणच आपल्या भाग्याला दुर्भाग्याला आमंत्रण देतो. लक्षात घ्या, त्यामुळे आपल्या जीवनात दुःख दारिद्र्य प्रवेश करते. एकादशीच्या दिवशी कधीही तामसिक अन्नाचे सेवन करू नये. उत्तर दिशेला मुख करून जेवण केल्यास सन्मान आणि पूर्व दिशेला मुख करून जेवल्यास प्रसिद्धी मिळते. वास्तुशास्त्रानुसार एकादशीच्या दिवशी मांसाहार तसेच मद्यपान अजिबात करू नये. सात्विक अन्नाचे सेवन करावे. जेवणाची नासाडी करणे किंवा अन्नाचा दुरुपयोग करणे हे शास्त्रानुसार चुकीचे मानले जाते. म्हणून ताटात अन्न कधीही सोडू नये. उष्टे अन्न सोडल्याने घरात माता लक्ष्मी टिकत नाही. त्यामुळे तुम्हाला लागलेला तेवढं अन्न घ्या आणि जेवढं तुम्हाला खायचं आहे तेवढंच ठेवा. लक्षात घ्या, हळूहळू का होईना थोडं थोडं घेऊन जेवा, पण अन्न कधीही जाण करू नये. परंतु ताटामध्ये उष्ट अन्न सोडू नका किंवा काही लोक जेवण झालं की लगेच त्यांच्या ताटामध्ये हात धुतात, असे करणे चुकीचे आहे. हो, माता अन्नपूर्णेचा अपमान आहे.
त्यामुळे अन्नपूर्णा माता नाराज होऊ शकतात. आपले जेवण झाले तरीही इतर सर्वजण उठल्याशिवाय आपण ताटावरून उठू नये. असे केल्याने तर आपले पितर नाराज होतात, आपल्या आपल्या पितृदोष लागू शकतो. जेवण झाले की ताटात हात धुणे ही वास्तुशास्त्रानुसार निषिद्ध मानले जाते. आपल्या जीवनाचे जे रक्षण आहे ते होत नाही. म्हणून जेवण झाले की त्यात थोडे पाणी टाकून ठेवावे, हात दुसरीकडे धुवावे. ताटात हात धुतल्याने अन्नाचा अपमान करण्यासारखे आहे, म्हणून ही चूक करू नये. जेवणाला सुरुवात करण्यापूर्वी ओम शांती शांती या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने सर्व देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. हे सर्वजण आपल्यावर खूप प्रसन्न होतात. सर्व देवी देवतांची आज्ञा घेऊन मग जेवण करण्यास सुरुवात करावी. आपल्याला मंत्र येत नसेल तर जेवणात सुरुवात करण्यापूर्वी भगवंताचे ध्यान करावे. सांगावे की हे भगवंता, तुझ्या कृपेमुळे आज मी पोटभर जेवत आहे, तुझ्या कृपा आशीर्वादामुळे आज माझा सर्व काही चालत आहे, आणि त्यानंतर सुरुवात करावी. यामुळे भगवंताची कृपा आपल्यावर राहते, आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते आणि आपल्यासमोर वाढलेल्या ताटाचा सदैव आदर करावा. आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होऊन अन्नधान्याची बरकत येते. जेवण करण्याला बसण्यापूर्वी सर्वात आधी भगवंताला नैवेद्य दाखवावा. मित्रांनो, म्हणजे ते अन्न न राहता प्रसाद बनते आणि प्रसाद ग्रहण केल्याने आपल्याला कधी कोणत्या गोष्टीची कमतरता वाचत नाही. भगवंतांना न चुकता दररोज नैवेद्य दाखवल्यास आपल्या घरात अन्नधान्याची बरकत होते. घरात कधीही अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही. बिछानावर बसून कधीही जेवण करू नये. यामुळे व्यक्तीला कितीतरी रोगांचा सामना करावा लागतो. असं म्हणतात की बिछाण्यावर बसून जेवण करण्याची वेळ येते तेव्हा आपल्याला जमिनीवर बसणे किंवा आसन टाकून बसणे, जेवण करणे कधीही करावे. जेवण करताना कधीही चप्पल घालू नये. जेवण करताना कधी कोणाला उठवू नये. जीवनात याने आपल्याला दुर्भाग्य येत असते. जेवण करताना घरातील कर्ता पुरुष अथवा कर्ता स्त्री जेवण करत असताना इतर चिंताजनक विषयावर चर्चा करू नये, त्यांना नाराज करू नये. सुरुवातीला त्यांना शांत चित्ताने जेवू द्यावे, त्यानंतर अशा गोष्टींवर बोलावे. जेवण करताना त्यांना अपव्यय आणू नये किंवा जेवण करताना त्यांना कधीही राग येईल असा कुठलाही शब्द किंवा कुठलाही आपला जे विषय असेल ते काढू नये. मित्रांनो, जेवण करताना या गोष्टी केल्याने आपल्या घरात सुख समृद्धीसोबत धन राहते. या गोष्टी तुम्हाला दिसायला ऐकायला कदाचित खूप जास्त छोट्या वाटत असतील, पण यांचं खूप मोठं महत्त्व आहे. प्रत्येकालाही माहिती नाही, त्यामुळे तुमच्या नातेवाईकांमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या व्हिडिओची माहिती जर चांगली वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. सोबत आपल्या ASA Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.